सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी खूप महत्वाची मुंबईसाठी सिलेक्शन झालेल्या लेखी परीक्षेसाठी कॉन्स्टेबल या पदासाठी खूप साऱ्या मुलांनी, हजारो विद्यार्थ्यांनी आज लेखी परीक्षा दिलेली होती आणि लेखी परीक्षा दिल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्यांनी हक्कानं मला मेसेज सेंड करतात की सर सोपा होता, इझी होता, थोडासा हार्ड गेला अशा पद्धतीनं. मग काही जणांचे मेसेज आले की सर माझे शंभर टक्के सिलेक्शन आहे आणि जे काय आहे ते सगळं तुमच्यामुळे आहे वगैरे वगैरे. सो अशा पद्धतीनं जेवढ्या जेवढ्या विद्यार्थ्यांना पेपर सोपा गेलाय, हार्ड गेलाय किंवा काय असेल, आज एकंदरीत आपल्याला बघायचं आहे की पेपर पॅटर्न कसा होता, कोणते कोणते क्वेश्चन आले होते आणि आपण जे फास्टॅग बॅच सुद्धा घेतलेली होती त्या फास्टॅग बॅचमधून किती प्रश्न आल्यात याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला बघायचं आहे. त्याच पद्धतीनं तुमचा जो कटऑफ आहे तो कटऑफ कशा पद्धतीने लागणार ह्याच्यात थोडक्यात विश्लेषण करणार आहोत आजच्या या घटकाचा. हाय लागणार, मॉडरेट लागणार की इझी लागणार की काय बदल होतील, अशा पद्धतीने सर्व विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आज करायचं आहे. सुरुवातीला विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं पेपर वगैरे आन्सर की वगैरे हवे असतील तर एक काम करायचं आहे, पहिला चॅनल सबस्क्राईब करून या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही लगेच जाऊन जॉईन करायचं आहे. सो अशा पद्धतीनं आज सकाळी साडेदहा वाजता बारा जानेवारी पेपर सुरू झालेला होता आणि बरोबर बारा वाजता पेपर संपलेला होता आणि तदनंतर मग पेपर यायला सुरू झाले आणि पूर्ण महाराष्ट्रभर हा पेपर आहे तो व्हायरल झालेला आहे, याची नोंद घ्यायची. सो अशा पद्धतीनं आजचा पेपर आहे तो थोडक्यात सांगतोय. आजचा paper moderate to easy लेवलकडे convert झालेला आहे, एकदम हार्ड लेवलचा पण नव्हता. सो मॉडरेट टू इझी लेवलला कन्वर्ट झालेला होता. आणि कालचे जे प्रश्न होते किंवा कालचे जे पेपर होते दोन्ही, त्याच्यामध्ये मग चालकचा पहिला सकाळी साडेदहा वाजता आणि दुपारी अडीच वाजता कारागृहचा, हे दोन्ही पेपर हे एकाच लेवलचे होते, समान पॅटर्न होता आणि त्या पद्धतीनंच त्यांचं जे काही लेवल होती ती इझी लेवलची होती. समोर काय म्हणते, थोडेसे प्रश्न जर हार्ड सोडले, मीडियम लेवलचे सोडले तर इझी लेवलचा पेपर होता. पण आज थोडासा मॉडरेट टू इझी लेवलचा हा कन्वर्ट कन्वर्ट झालेला आहे. आणि ह्याच्या आधी पण सांगितलं होतं की सगळ्यात मोठी इथं कॉम्पिटिशन आहे, त्यामुळं थोडेसे प्रश्न हे हार्ड असणार, त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तीन विषय आज सकाळी पण एक व्हिडिओ सेंड केला होता, काल संध्याकाळी पण सांगितलं होतं की पेपर पॅटर्न कशाला कसा असणार आहे. सो बघा, खूप महत्वाचा, तीन विषय हे सेम ॲज राहिले आणि एक विषय थोडासा वाढलेला आहे. बारा तेरा प्रश्न हे मराठी ग्रामरवरती पहिल्या दोन घटकामध्ये आलेले होते आणि डायरेक्टली आता ते कन्वर्ट झालेले आहेत जास्त प्रश्नांमध्ये मराठी ग्रामर. सो अशा पद्धतीने एकंदरीत आजचा पेपर कसा होता, मेरिट कसं लागेल, हाय जाणार का कमी जाणार का, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आता मी शेअर करतोय. सुरुवातीला एक एक मिनिटामध्ये काही गोष्टी सांगतोय की जी आपण फास्टॅग बॅचमध्ये घेतलेली होती नाईन्टी नाईन रुपीमध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फीमध्ये चोवीसशे प्रश्नांचा सराव आपण घेतलेला होता क्वेश्चन आणि आन्सर स्वरूपात. याच्यामध्ये तुम्ही जर बघायला गेलं तर गणित बुद्धिमत्ता जे की पन्नास मार्कांचं येते, पन्नास टक्के याच्यामध्ये होतं, ते सगळं आम्ही काय घेतलेलं घेतलेलं नव्हतं. म्हणजे गणित बुद्धिमत्ता आम्ही हातच घातलेला नव्हता. आम्ही हात घातला तो म्हणजे फक्त G K G S, current affair म्हणजे चालू घडामोडी आणि मराठी ग्रामर या तिन्ही विषयाला फक्त हात घातलेला होता. लक्षात ठेवा, जिथं मुलं खूप घाबरतात त्यामुळे ह्या विषयाला हात घातलेला होता. आणि आज मला अभिमान वाटतोय की चालकच्या पेपरसाठी जवळजवळ सतरा प्रश्न आलेले होते. त्याच पद्धतीने कारागृहाच्या प्रश्न पत्रिका जे होती किंवा पेपर होते त्याला एकोणीस प्रश्न होते आणि आज मी काल रात्री बोललेलो होतो की वीस प्रश्न वीस प्लस प्रश्न हे यायलाच पाहिजे होते आणि आज एकवीस प्रश्न हे आपल्या जे काही टेस्ट होती फक्त तिन्ही घटकांची लक्षात ठेवा, त्यामध्ये गणित बुद्धिमत्तेला आम्ही हातच घातला नव्हता, तर ह्याच्यामध्ये जवळजवळ पन्नास मार्कांपैकी एकवीस प्लस प्रश्न हे आपल्या टेस्टमध्ये आलेत, लक्षात ठेवायचं. सो खूप महत्वाची बॅच होती आणि आज मला आनंद वाटतो या गोष्टीचा की जे हार्डवर्क केलं जे हार्डवर्क केलं लक्षात ठेवा, कारण की अडीच हजार प्रश्न सोबत जवळजवळ नऊ ते दहा हजार ऑप्शन तयार करून जे येणार आहेत तेच प्रश्न तुमच्यापर्यंत आपण पोहोच केलेले होते आणि फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयेमध्ये. विचार करा. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाची बॅच यावेळी आपण मुंबईच्या बाबतीत, मुंबई पोलीसच्या बाबतीत चारही घटकांसाठी बाहेर पडलेले लक्षात ठेवायचं आणि याच्यामध्ये जे यशस्वी विद्यार्थी होतील त्यांना मात्र ह्या गोष्टीची किंमत मात्र शंभर टक्के करणार आहे. सो सतरा, एकोणीस आणि एकवीस प्लस प्रश्न अशा पद्धतीने तिन्ही पेपरला कन्वर्ट झालेले आहेत आपले आणि त्याच पद्धतीनं बॅट्समनचा जो विषय आहे तो बॅट्समनचा सुद्धा आपण आता लवकर लवकर जे काही इम्पॉर्टंट पॉईंट्स वगैरे असतील ते तुमच्यापर्यंत आपण शेअर करणार आहोत. आता हे झालं आपल्या ऑनलाईन बॅचबद्दल, जे काही फिजिकलची फास्ट ट्रॅक बॅच होती, मुंबई रिलेटेड घेतलेली होती, त्याच्याविषयी मी तुम्हाला बोललेलो आहे. आता एकदम एकंदरीत पॅटर्न कसा होता बघूयात आपण की कसे कसे प्रश्न आलेले होते हे आपल्याला आता बघायचं आहे. सो पहिला प्रश्न होता बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालयांमध्ये किती प्रादेशिक पोलीस विभाग आहेत, ह्याच्यावरती हा पहिलाच प्रश्न आपल्या बॅचमधला होता जे की आपण टेस्टमध्ये घेतलेले होते, हा प्रश्न होता. नंतर डायरेक्टली जे काही हे होतं समीकरण होती मराठीचं, दुसरं आहे ते समीकरण होतं, ते समीकरण तुम्हाला सोडवायचं होतं. तर नंतर वर्गमूळ विचारलं होतं, काल सुद्धा बोललेलं की स्क्वेअर रूट आहे, क्यूब आहे, हे विचारणार आहे, तुम्ही करून जावं म्हणून, आणि आलेलंच आहे. सो खूप महत्वाचा विषय. आता रिसेंटली तीन दिवसापूर्वी ऑफलाईन बॅचमध्ये मी जवळजवळ चार प्रश्न यातले बोललेलो होतो. असंच फिजिकल कोचिंग करत असताना सहज ज्यावेळी रेस्ट पिरियड असतो मुलांचा त्यावेळी मी असे प्रश्न मी बोलत असतो, अशीच तोंडी मॅकमोहन रेषेचा मी बोललेलो होतो. आता दुसऱ्या दोन दिवस झालं फक्त तो प्रश्न पडलेला होता. तो अशा पद्धतीने ते वारली पेंटिंगचा विषय तो सुद्धा मी बोललेलो होतो. सो अशा पद्धतीनं सगळे प्रश्न मी असे जाता जाता बोलतो तेच प्रश्न आलेले होते. समजलं, टेस्ट मला तर विषय थोडासा वेगळाच आहे. टेस्ट ही वेगळ्या लेवलची घेतलेली होती, एकदम ग्रुप बी लेवलची मी एक्झाम घेतलेली होती किंवा टेस्ट घेतलेली होती आणि त्याच पद्धतीनं सगळे प्रश्न हे चांगले विद्यार्थ्यांना आलेले आहेत याची नोंद घ्यायची आहे. तिसरा प्रश्न होता शुद्ध शब्द अशुद्ध शब्द ओळखा, त्याच्यामध्ये होता. चौथा होता उपराष्ट्रपती पदाचे जे कार्यकाळ आहे तो विचारला होता. पाचवा प्रश्न आहे सॉरी पाचवा तो उपराष्ट्रपतीचं उपराष्ट्रपती जे पद आहे, विविध पद आहेत त्यांचा कार्यकाळ जो असतो त्याच्यावरती विचारला होता. खालीलपैकी माहिती अधिकाराबद्दल एक क्वेश्चन विचारला होता. त्याच पद्धतीने मग मुंबई शहर आणि मुंबई उपनगर जिल्हा वगळून एकूण किती लोकसभा मतदारसंघ आहेत हे सुद्धा विचारलेलं होतं. उपनगर जिल्हा मिळून सॉरी दोन्ही जिल्हे मिळून हे किती लोकसभा मतदारसंघ आहेत हे सुद्धा विचारलं होतं. ह्यातला आपण एक प्रश्न घेतलेला होता आणि दुसरा इथे दुसऱ्या जिल्ह्याचा आला होता याच्या पद्धतीनं. तो राजू आणि रोहितच्या जे काही उंची आहे ती उंची सुद्धा विचारली होती, हे मॅथ्स मधलं होतं. नंतर आठ नववा प्रश्न आहे तो सुद्धा खेळण्याची विक्री किंमत विचारली होती, तो सुद्धा मॅथ्स मधला होता. त्यानंतर दहावा आहे तो नफा आणि नफा त्याचबरोबर विक्री किंमत या दोन्ही सुद्धा राशी याच्यामध्ये विचारलेला होता.
दहावा शब्द जो सौम्य आहे तो आपण आपल्या टेस्टमध्ये घेतलेला होता. त्याच्यामध्ये विरोधार्थी शब्द हा सौम्यला कोणत्या पद्धतीने आहे हे विचारलेला होता आणि आपण ते आपल्या टेस्टमध्ये घेतलेला होता. नंतर खालीलपैकी ग्रॅमी पुरस्कार एक आहे, ग्रॅमी पुरस्कारावरती सुद्धा प्रश्न घेतलेला होता आणि तो ॲज it is पडलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर खूप महत्त्वाचा विषय की गौरव दिवस, मराठी भाषा गौरव दिवस कधी असतो, हा सुद्धा प्रश्न आपल्या टेस्टमधला आहे. डेज आपण घेतलेले होते, त्याच्यावरती हा प्रश्न आपण घेतलेला होता. खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही जे रिसेंटली मराठीला मिळालेलं आहे, त्याच्यानुसार इतर जर तुम्ही घटक केला असता तर त्या मुलांना हा प्रश्न सोपा गेला असता, कारण की काल एक प्रश्न अशाच पद्धतीने पडलेला होता. नंतर चौदा प्रश्न आहे तो म्हणजे सेम समीकरणच आहे. त्याच पद्धतीने एक मीटरमध्ये किती किलोमीटर असतात हे सुद्धा विचारलं होतं. काल किलोबाईट बाईट ह्याच्यावरती सुद्धा राशीचं जे युनिट आहेत ते पूर्णपणे विचारलेलं होतं, त्यामुळे त्या तुम्ही करणं गरजेचं होतं. जर केला असाल तर तुम्हाला हा प्रश्न इझिली सुटला असणार आहे. त्याचबरोबर विसंगत घटक विचारलेला आहे, त्याचबरोबर शब्दांचा अर्थ सुद्धा विचारलेला आहे, त्याचबरोबर फुल फॉर्म आहे जो एन डी पी एसचा तो सुद्धा विचारलेला आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणते नागरिक हे जागतिक वारसा स्थळ जे आहेत युनेस्कोमध्ये त्याच्यामध्ये नाही म्हणून विचारले, म्हणजे समावेश नाही आहे, कोणता घटक आहे ते विचारलेलं होतं. नंतर वांद्रा वरळी जे काही वरळी सी लिंक आहे ते कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली, हा प्रश्न ॲज it is पडलेला आहे जो आपल्या टेस्टमध्ये होता. जर आणि एकविसावा प्रश्न आहे ते म्हणजे सध्याचे वय, म्हणजे वयवारीवरती एक प्रश्न विचारला होता एकविसावा. बावीसावा होता दोन तास तीस मिनिटं व पंधरा सेकंद एकूण किती सेकंद असेल. एकदम फास्ट गणित आणि मला वाटते लय तर एक वीस ते पंचवीस सेकंदात हे उत्तर तुम्हाला यायला पाहिजे होतं. खालीलपैकी अलंकारिक ज्या शब्दासाठी योग्य शब्द आहे तर रामबाण, रामबाणवरती अलंकारिक शब्द विचारला होता ते तुम्हाला यायलाच पाहिजे होतं. नंतर मेळघाट येथील प्रोजेक्ट टायगर हे कोणत्या जिल्ह्यात आहे हा प्रश्न आपल्या टेस्टमधला लक्षात ठेवायचा. त्यानंतर खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान मुंबईमध्ये आहे हे सुद्धा प्रश्न आपल्या टेस्टमधल्या लक्षात ठेवायचं. आणि कोणत्या मुंबईमध्ये कोणत्या याच्यामध्ये भागात आहे हे सुद्धा विचारलं होतं, ते सुद्धा तुम्हाला आपल्या टेस्टमध्ये सांगितलेलं होतं. त्यानंतर खूप महत्त्वाचा म्हणजे खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान सांगितलेलं आहे. सव्वीसावा प्रश्न आहे, जर एखादा जर एका शहराच्या लोकसंख्येची वाढ वाढीचे प्रमाण विचारले, हा जो प्रश्न आहे तो मॅथ्समधला आहे. अठ्ठावीस टक्क्याचे गुणोत्तर स्वरूपात रूपांतरित करा म्हणून सांगितलं, हे सुद्धा सोपा प्रश्न आहे, जे काही गुणोत्तरात रूपांतर करायचं ते तो ह्या मॅथ्सचा प्रश्न आहे. अठ्ठावीस प्रश्न अठ्ठावीसवा प्रश्न आहे तो क्षणिकचा, म्हणजे शब्दाचा विग्रह सुद्धा विचारलेला आहे. नंतर एकोणतीसावा पण तेच आहे. तिसावा जे काही वधावन जे आहे बंदर हे कोणत्या जिल्ह्यात आहे हे सुद्धा विचारलेलं आहे. नंतर एकतीसावा जो आहे तर एम टी एच एल कोणत्या दोन जिल्ह्याला जोडतो हा सुद्धा प्रश्न आपल्या टेस्टमधला आहे. त्याच पद्धतीनं समीकरण सुद्धा आहेत मॅथ्सची. सो नंतर मग कोडिंग डिकोडिंग वगैरे होतं. नंतर मन्वंतरसाठी संधी ओळखा हा एक होता विषय. पस्तीसावा विषय होता की पुढीलपैकी संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द सुद्धा विचारलेला आहे. नंतर छत्तीसावा प्रश्न आहे, भारतातील पहिली सोलर सिटी कोणत्या राज्यात आहे हा सुद्धा प्रश्न आपल्याच टेस्टमधला आहे. मन्नू भाकर याचा खेळ विचारलेला आहे, मन्नू भाकर जे आहे तिचा खेळ कोणता हे विचारलेला आहे. त्यानंतर पदावली वगैरे आहे किंवा समीकरण आहेत हे सुद्धा विचारलेलं आहे. नंतर कोडिंग डिकोडिंग पण आहे, परत एकदा ते विचारलं होतं. चाळीसावा प्रश्न आहे, खालील पर्यायी उत्तरातून पूर्वरूप संधी ओळखला हे विचारलं होतं, जे मराठी ग्रामरच्या रिलेटेड आहे. नंतर मनुष्य या शब्दाचा भाववाचक नाम कोणता, हा सुद्धा मराठी ग्रामरवरतीच आहे. बेचाळीसवा प्रश्न होता, हार्दिक सिंग खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे, ह्याच्यावरती प्रश्न होता, म्हणजे हा चालू घडामोडीशी निगडीत आहे. भारतातील सायबर सुरक्षा घटनांना प्रतिसाद देण्यासाठी कोणत्या संस्था जबाबदार विचारलेलं होतं, हे सुद्धा प्रश्न आपल्या टेस्टमध्ये लक्षात ठेवा. एक प्रश्न ह्यातला एक ऑप्शन आहे तो आपल्या प्रश्नामध्ये किंवा आपल्या टेस्टमधला हा याच्यामध्ये घेतलेला होता. त्या पद्धतीने परत समीकरण आहे, परत समीकरण आहे, दोन समीकरण होते. सौंदर्य हे कोणते नाम आहे म्हणून विचारलेलं होतं. त्याच पद्धतीनं सत्तेचाळीसवा खालीलपैकी एक वचनी शब्द कोणता, हे मराठी ग्रामरच्या रिलेटेड आहे. कोणत्या संस्थेने कोविड कोविड एकोणीसला महामारी म्हणून घोषित केलेलं होतं, अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता आणि ह्याला सगळ्यांना परफेक्ट मार्क भेटले असेल हे मात्र नक्की, कारण की हा सगळ्यांचाच तोंडपाठ होता. त्यानंतर जवळजवळ देशाचा दुसरा chief of defence staff C D S म्हणतात त्याला, म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली होती, हा सुद्धा प्रश्न आपल्या टेस्टमधला होता. नंतर तुळशी तलाव कोणत्या शहरामध्ये आहे हे सुद्धा प्रश्न आपल्या टेस्टमधला होता. दिलेल्या श्रेणीमधील अनुपस्थित संख्या विचारा निवडा म्हणून सांगितलेला हा सुद्धा प्रश्न मॅथचा आहे. पुढील शब्दांपैकी अनेक वच अनेक वचनी शब्द विचारलेला आहे किंवा रूप विचारलेला आहे, हा मराठी ग्रामरचा आहे. नंतर चांदणी या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा, हे हा सुद्धा मराठी ग्रामरचा आहे. दोन हजार चोवीस मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडली, हा प्रश्न आपल्या टेस्टमधला आहे. नंतर पंचावन्नवा महा मॅकमोहन कोणत्या दोन रेषांना दोन सीमांना जोडणारी रेषा म्हणून ओळखले, हा प्रश्न मी परवाच म्हणजे कालचा दिवस मध्ये आणि परवा मी असंच फिजिकलला सांगता सांगता हा बोललेला होतो आणि आज प्रश्न तो पेपरला आलेला होता. त्याच पद्धतीनं परत समीकरण आहेत, परत मॅथ्सचा प्रश्न आहे. नंतर अठ्ठावन्न अठ्ठावन्न जो आहे खालीलपैकी जे काही शब्द आहेत त्यापैकी स्त्रीलिंगी शब्द कोणता विचारलेला आहे. त्यानंतर विरुद्ध लिंग ओळखा म्हणून सांगितलं होतं, म्हणजे लिंग हंसला कोणता शब्द येतो हे विचारलेलं होतं. साठावा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती, हा सुद्धा प्रश्न आपल्या टेस्टमधला आहे. त्याच पद्धतीनं लिनक्स जे आहे कशाचे उदाहरण आहे हे पण तुम्हाला मी आपल्या टेस्टमधला आहे, ज्यांनी सोडवलंय त्यांना माहित असेल. विशिष्ट सांकेतिक भाषा जी आहे त्याच्यावरती प्रश्न होता. नंतर कापटला कपाट तर बंदुकाला कोणता शब्द याच्यावरती आलेला होता. नंतर गायरानला स्त्रीलिंगी शब्द कोणता हे सुद्धा विचारलं की गायरानला कोणता लिंग शब्द आहे हे ओळखा म्हणून सांगितलं होतं, हा मराठी ग्रामरचा आहे. पासष्टावा जे काही विभक्ती आहे ते विचारलेलं होतं. सहासष्टावा जे आहे ते खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद आहे हा विचारलेला होता प्रश्न, हा जी के जी एस वरती आहे. मॅरेथॉन स्पर्धेचे अंतर किती किलोमीटर असते हे सुद्धा मी वारंवार फिजिकलच्या ट्रेनिंगमध्ये सांगतो किती किती किलोमीटरचं अंतर असते, किती किती किलोमीटरची मॅरेथॉन असते, हा सुद्धा विषय. आत्ताच मी काल आमच्या मुलींना किंवा मुलांना बोललो होतो की आपल्याला मॅरेथॉनची तयारी करायची आहे आणि त्याच्यासोबत आपल्या मुलांची तयारी सुद्धा होत्या. सोळाशे मीटरचं पण होतं आणि तिथून पुढे जे काही लॉंग मॅरेथॉन असतील कुठेपर्यंत असतात ह्याचं पण मी उदाहरण दिलेलं होतं, त्याच्यावरती प्रश्न आलेला लक्षात ठेवायचा. खालील चार अक्षर जे आहेत समूहापैकी तीन विशिष्ट प्रकारचे आहेत आणि वेगळा कोणता घटक तो विचारलेला होता, हा होतोय बुद्धिमत्तेला. तर राणीचा जन्म आहे तो हा जो प्रश्न आहे तो मॅथ्समध्ये जातोय. सत्तरावा प्रश्न आहे तो खालीलपैकी सामान्य रूप न होणारा शब्द ओळखा, न होणारा शब्द आहे हा.
नंतर एकाहत्तरावा जो प्रश्न आहे तो लोकसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वयोमर्यादा काय त्याच्यावरती प्रश्न होता. त्यानंतर खूप महत्त्वाचा बहात्तरावा ऑक्सिजन बर्ड पार्क ची सिटी कोणती विचारलेलं आहे, कोणत्या सिटीमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे हे विचारलं होतं. हा प्रश्न आपल्या टेस्टमध्ये लक्षात ठेवायचा. त्र्याहत्तरावा जो आहे ते वीस जानेवारी दोन हजार सोळाला मंगळवार होता, म्हणजे हा होता बुद्धिमत्तेचा विषय. नंतर परत चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर जे आहेत ते मॅथ्सचे प्रश्न होते. शहात्तरावा जो होता दिलेल्या शब्दाचे सामान्य रूपाचा योग्य पर्याय निवडा म्हणून विचारलेला होता. याच्यामध्ये उंदीर जो शब्द आहे त्याचा सामान्य रूप विचारलेलं होतं. हा होता मराठी ग्रामरचा. सत्याहत्तरावा जो आहे तो कोणत्या राज्य सरकारने देशी गायींना यापुढे राज्यमाता गोमाता म्हणून असे म्हटले जाईल असा निर्णय घेतलेला आहे. तर विचार करायचा शहात्तर सात शहात्तर आणि सत्याहत्तरावा जो प्रश्न आहे तो आपल्या टेस्टमधले याची नोंद घ्यायची आहे. नंतर अठ्याहत्तरावा होता राज्य राजा जॉर्ज पाचवा आणि मेरी यांची भेटीचे, राणी मेरी जे आहेत त्यांच्या भेटीच्या स्मरणार्थ कोणती प्रसिद्ध वस्तू बांधली गेली असं विचारलं गेलं. तर हा सुद्धा प्रश्न आपल्या टेस्टमध्ये फक्त हा निम्मा आलाय, पूर्ण आलेला नाहीये. सो एकोणीसावा एकोणीसवा जो आहे एकोणऐंशीवा सेव्हन्टी नाईनवा त्याच्यामध्ये परत सरासरी विचारले, डिजिट दिलेले आहे त्याच्यामध्ये सरासरी विचारलेली आहे. परत सांगतोय ऐंशीवा जो प्रश्न आहे, जर आज शनिवार असेल तर सत्तावीस दिवसांत कोणता वार येईल, हा येतोय बुद्धिमत्तेचा विषय किंवा मॅथ्सचा विषय. तर एक्क्याऐंशीवा जो आहे तो मॅथ्सचा विषय आहे. ब्याऐंशीवा जो आहे खालील वाक्यातील क्रियापद ओळखा. तर क्रियापद म्हणजे हा झाला तुमचा मराठी ग्रामरवरती. त्र्याऐंशीवा जो होता कोणती नदी मुंबईतून मुंबईमधून वाहते, याच्यामध्ये सुद्धा हे जॉग्राफीमध्ये येईल किंवा मुंबई स्पेशलवरती येऊन जाईल. चौऱ्याऐंशीवा होता व्हीव्हीपॅट म्हणजे काय असं विचारलेलं आहे, त्याचं फुल फॉर्म तुम्हाला यायला पाहिजे होता. पंच्याऐंशीवा होता समीकरण आहे. शहाऐंशीवा आहे तो म्हणजे तुमचा जो गुणाकार आहे तो गुणाकारवरती आलेला आहे. त्याच पद्धतीनं सत्याऐंशीवा जो आहे अखिल चोवीस दिवसात म्हणजे हा आहे तो तुमचा मॅथ्सवरती आहे, किती दिवसामध्ये काम आणि दिवस, काम आणि दिवस याच्यावरती हा प्रश्न होता गणितामध्ये. अठ्ठ्याऐंशीवा जो आहे दिलेल्या पर्यायातील तत्सम शब्द कोणता हा विचारलेला होता. हा सुद्धा प्रश्न आपल्या टेस्टमधला लक्षात ठेवायचा. अर्थशास्त्र हे पुस्तक कोणी लिहिले हा सुद्धा प्रश्न आपल्या टेस्टमधलेच होता. पुस्तक आणि ते लेखक कोण ह्याच्यावरती आपण एक टेस्ट सिरीज घेतलेली होती आपल्या मुंबई फास्ट ट्रॅक बॅचमध्ये, त्यामधला हा प्रश्न आहे. नंतर नव्वदावा आहे तो वारली चित्रकला हे भारतातील राज्याचे कोणत्या राज्याचे लोकचित्र आहे विचारलं होतं. हा सुद्धा मी असंच फिजिकलला बोलता बोलता प्रश्न बोलून घेतलेला होतो. तर दोन पॉईंट पाच चे वीस टक्के किती हा मॅथ्सचा आहे. आकाशला शर्ट विचारलेला आहे तर शर्टची मूळ किंमत किती हा मॅथ्सचा विषय आहे, लक्षात ठेवा. नंतर परत एक समीकरण आहे ज्याचं तुम्हाला स्क्वेअर काढायचा पाहिजे होता, दोनशे पंचेचाळीसचा स्क्वेअर किती आहे हे विचारलेलं होतं, तर तुम्हाला गुणाकार चांगला येणं गरजेचं होतं. चौऱ्याण्णव आहे तो म्हणजे कर्म ओळखा. पंच्याण्णव आहे आपल्या राज्याचे फुल जे आहे कोणते, महाराष्ट्र राज्याचे फुल कोणते आहे त्याच्यावरती प्रश्न होता. शहाण्णवा जो आहे तो म्हणजे वरिष्ठ दर्जाचे पद कोणते ह्याच्यावरती प्रश्न होता. नंतर सत्त्याण्णवा जो समीकरण आहे, अठ्ठ्याण्णव आहे तो एज्युकेशन टीचरशी संदर्भ संदर्भात आहे, तर ट्रीटमेंट कोणाशी डॉक्टरशी संदर्भात आहे लक्षात ठेवा, म्हणजे असं अशा संदर्भात. तर नव्याण्णव जो आहे तो एक मोटरसायकल नऊ तासात किती अंतर कापेल.
काम आणि अंतर किंवा अंतर डिस्टन्सवरती हा प्रश्न होता मॅथचा. नंतर कोणत्या कायद्या कायद्याने बदल्यात कोणत्या कायद्याच्या बदल्यात भारतीय नागरिक सुर सुरक्षा संहिता जी आहे बी एन ए एन एस हा कायदा लागू करण्यात आला, याच्यावरती एक प्रश्न होता जो जी के जी एसच्या संदर्भात होता किंवा चालू घडामोडीच्या संदर्भात होता. अशा पद्धतीनं जवळजवळ हे शंभर प्रश्न तुमच्यापर्यंत थोडक्यात मी रिव्हिजन केलेले आहेत की कशा कशा पद्धतीने प्रश्न आलेले होते. आणि आता खूप महत्त्वाचा विषय हा झाला पेपर पॅटर्न कशी लेवल होती, तर मॉडरेट टू इझी लेवलकडे जास्त करून इझी लेवलला नाही होणार, हा मॉडरेट लेवलचा पेपर होता, एवढं लक्षात ठेवायचं. ज्याचा अभ्यास केला त्याला तो चांगलाच जाणार आहे, ज्याने नाही केला त्यांना थोडंसं मिडियम जाणार, आणि ज्याने काहीच नाही केला त्यांना हा हार्ड लेवलचा पेपर जाणार आहे, याची नोंद घ्यायची. आता हे झालं सगळ्या गोष्टी. आता तुम्हाला परफेक्ट सगळ्या गोष्टी सांगितल्या की आपल्या टेस्टला किती व्हॅल्यू आहे लक्षात ठेवा. अतिशय महत्त्वाचं, जवळजवळ चोवीसशे प्रश्न आम्ही घेतलेले होते, पंचवीसशे सुद्धा नाही, एवढे कमी याच्यामध्ये जवळजवळ आतापर्यंत आतापर्यंत बासष्ट ते त्रेसष्ट प्रश्न हे आपल्या टेस्टमधले आहेत, लक्षात ठेवायचं, म्हणजे तिन्ही घटकासाठी. आणि अजून सुद्धा बॅट्समन पेंडिंग आहे. तो अशा पद्धतीनं एकंदरीत जेवढं काही पाठीमागं तुमच्यासोबत राहता येईल ते पूर्णपणे सोबत राहून तुमच्यापर्यंत तुमच्या यशापर्यंत घेऊन आलोय. आता फक्त निकाल बाकी आहे आणि निकाल माझ्या भाषा आधीच सांगितली की आपल्या आधी आपला निकाल असायला पाहिजे, हे मात्र नक्कीच समजलं. सो अशा पद्धतीनं जे काही पेपर होतं ते पेपरचं संपूर्ण विश्लेषण केलंय. सर मग कटऑफवरती काय परिणाम होणार का? निश्चितच या पेपरमुळे एक दोन ते तीन मार्कांनी हा जो कटऑफ आहे तो पुढे जाण्याची शक्यता किंवा एक दोन मार्कांनी अपडाऊन होईल. एवढा पण जास्त इफेक्ट नाही होणार, एवढा पण लईच हार्ड नव्हता पेपर, मॉडरेट लेवलचा पेपर होता, पण कटऑफवरती एक दोन मार्कांनी हा फरक होणारच आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीने एकंदरीत आजचा मुंबईचा पेपर पूर्णपणे झालेला आहे. ज्यांची ज्यांची वर्दी फिक्स आहे त्यांनी एक काम करा, एवढ्याला लाईक करा. आणि त्याच पद्धतीनं आता कटऑफवरती तिन्ही जे काही विषय आहेत त्याच्यामध्ये आतापर्यंत तिन्ही घटक झालेले आहेत. पेपरच्या बाबतीत बोलतोय, चालक, कारागृह आणि आजचा शिपाईचा जो काय झाला ह्याचं संपूर्ण विश्लेषण एकाच व्हिडिओमध्ये आणण्याचा प्रयत्न आपण करतोय. आणि त्याच पद्धतीनं आजचा जो पॅटर्न होता तो कशा पद्धतीने होता ते आपल्याला बघायचं आहे की प्रश्न कसे आलेले होते, कुठल्या विषयाला किती प्रश्न आलेले होते हे आपल्याला बघायचं आहे. तर बघा, मराठीवरती तेवीस, एकच विषय चेंज झालेला आहे. मराठी जो आहे त्याला तेवीस प्रश्न आज कॉन्स्टेबलला विचारले होते. काल आणि परवा चालकला अकरा आणि त्याच पद्धतीने कारागृहाला दहा प्रश्न होते. अशा पद्धतीने कमी जास्त होते, फक्त एक एक मार्काने फरक. आज पहिला म्हणजे मराठीला तेवीस प्रश्न हे मराठी व्याकरणावरती होते. तदनंतर मॅथ्सला सतरा प्रश्न होते, मॅथ्ससाठी तब्बल सतरा प्रश्न होते. जी के जी एस हा ॲज it is होता, अडतीस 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 पॅटर्न सेम राहिलेला आहे जी के जी एससाठी. तदनंतर रिझनिंगसाठी बावीस प्रश्न होते. फक्त विषय झाला तो म्हणजे गणित कमी झाला, बाकी रिझनिंग ॲज it is राहिलेला आहे. गणित कमी होऊन मराठी व्याकरण वाढलेलं होतं. एवढ्या पद्धतीने चेंजेस झालेले आहेत. बाकी सगळा पेपर हा मीडियम लेवलचा होता, त्यामुळं पुढचं जे विश्लेषण आहे ते अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तिन्ही घटकांचं एकत्रित विश्लेषण घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. मार्क चांगले पडले असतील नसतील I don't know, but तुम्हाला एक विनंती करतोय की खचू नका अजिबात. पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये परत एकदा आपल्याला निशाणा लावायचा आहे, परत एकदा आपल्याला वर्दी मिळवायची आहे. सोबत मास्टर विशाल सोबत मास्टर विशाल सर असणार आहेत.
सो अशा पद्धतीनं एकंदरीत आपल्या बॅचचं सुद्धा सार्थक झालेलं आहे. पहिली बॅच जी आपण लेखीच्या संदर्भात घेतलेली होती त्याच्यामध्ये आपण मॅथ्स आणि रिजनिंग आउट करून फक्त पन्नास टक्के पोर्शनवरती आपण भर देऊन सगळ्या लवकर लवकर एकवीस प्रश्न, वीस प्रश्न, एकोणीस सतरा प्रश्न आपण आपल्या बॅचमधले आणलेले त्याची नोंद घ्यायची आहे. सो ज्यांना ज्यांना मार्क चांगले पडले त्यांचं तर अभिनंदन, ज्यांना मार्क कमी पडले त्यांच्यासोबत मी आहे, अजिबात खचू नका. येणारा दिवस तुम्हाला सांगतील याचं उत्तर, समजलं? सो एकंदरीत पेपर छान गेलाय, सर्वांना शुभेच्छा असतील. आणि पुढचं विश्लेषणासाठी एक काम करायचं आहे, या व्हिडिओला लाईक करा, त्याच पद्धतीने चॅनल पण सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं जे काही टेलिग्राम चॅनलचे लिंक आहेत त्या ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि आता एकच घटक राहिला तो म्हणजे बॅट्समनचा, त्याच्यासोबत सुद्धा मी सोबत राहणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो मी इथंच थांबतोय, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.